रामराजे नाराज वगैरे काही नाहीत. रामराजेंनी काल मला फोन करून मी आज मुंबईला येतोय असे सांगितलं होतं. परंतु आज रात्री मी जाणार नाही. उद्या लवकर सकाळी जाऊन मी त्यांच्याशी बोलून घेईल, असं रामराजेंबद्दल विचारलेल्या प्रश्नावर अजितदादांनी उत्तर दिलं. 40 जणांपैकी काहींना वाटले की आपण वेगळी भूमिका घेऊ शकतो तर ते वेगळी भूमिका घेऊ शकतात. ही लोकशाही आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये मोदींचा करिश्मा असताना devendra fadanavis हे मुख्यमंत्री होते. तेव्हा देवेंद्रजींनी अनेक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांच्याकडे घेतले. आता त्यातील काही लोक परत माघारी फिरले आहेत. प्रत्येकाला आमदार व्हायचंय, त्याच्याकरिता जागा पण पाहिजेत. आम्ही तीन पक्ष एकत्र निवडणूक लढतोय. समोर पण तीन पक्ष एकत्र मिळूनच निवडणूक लढवत आहेत. त्यात तिसरी शक्ती म्हणून बच्चू कडू, राजू शेट्टी व संभाजी महाराज हे सुद्धा लढवत आहेत. आता राज्यात नक्की तिसरी, चौथी, पाचवी अशा किती शक्ती होत आहेत हे मला माहीत नाही. परंतु माझ्या अंदाजानुसार मोठ्या प्रमाणात या निवडणुकीला उमेदवार उभे राहतील.
मी ते सगळं सांगितलेलं आहे आणि मी त्यावेळेस तुम्हाला हेही भाषणात सांगितलेलं आहे की काही जण इकडं तिकडं जातात, निवडणुका जवळ आल्यावर असले प्रकार चालतात. त्याच्या संदर्भामध्ये आमच्याकडे 40 आमदार असल्यामुळं आमच्यातले काही आमदार, मला नवीन जे आमदार घ्यायचे, नवीन म्हणजे त्या जागा माझ्याकडे त्या कमी आहेत, त्यांच्याकडे त्या जास्त आहेत, त्याच्यावर त्यांना घ्यायला मुभा आहे.
रामराजे सुद्धा नाराज आहेत.
एक मिनिट, रामराजेंनी मला काल फोन केला, त्यांनी मला सांगितलं मी मुंबईला येतोय, ते आज मुंबईला गेले. मी आज रात्री जाऊ शकणार नाही, पण उद्या अर्ली मॉर्निंग मुंबईला जाणार आहे. त्यावेळेस तसं नाही होत, त्यातला भाग एक सांगितलेला आहे. आता ह्या 40 मधले देखील काही जणांना असं वाटलं की बाबा आपण वेगळी भूमिका घेऊ तर ते घेऊ शकतात, लोकशाही आहे. आणि प्रत्येक निवडणुकीत तुम्ही 2014ची निवडणूक आठवा, त्याही निवडणुकीमध्ये मोदी साहेबांचा करिश्मा संपूर्ण देशभर झालेला होता, मोदी साहेब सत्तेवर आलेले होते आणि त्या काळात इथलं नेतृत्व देवेंद्रजींच्याकडे होतं. देवेंद्रजींनी अनेक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक जण त्यांच्याकडे घेतले, हे आपण बघितलं. आता त्याचे घेतलेल्यातलेच काही काही आता परत माघारी फिरलेले आहेत. आता त्यांनी काय कदाचित हर्षवर्धन पाटलांना असं वाटलं असेल किंवा ती जागा सिटिंग आमदाराला जाईल, मग आपल्याला जागा मिळणार नाही, असं काहीतरी. प्रत्येकाला आमदार पण व्हायचं आहे, प्रत्येकाला निवडून पण यायचं आहे, त्याच्याकरता जागाही पाहिजेत. आता आम्ही 3 पक्ष मिळून एक जागा लढवतोय, त्याच्यावर 3 पक्षातले कार्यकर्ते इच्छुक असतातच, तर समोर पण 3 पक्षात मिळून एक जागा द्यायची. मग त्याच्यामध्ये नंतर प्रकाश आंबेडकरांनी पण जागा लढवत आहेत, तिसरी शक्ती म्हणून बच्चू कडू, त्याच्यानंतर तुमचा शेट्टी, राजू शेट्टी आणि संभाजी महाराज हे पण जर लढवत आहेत. अशा अनेक वेगवेगळे जण त्यांच्या त्यांच्या तिसरी शक्ती, चौथी शक्ती, पाचवी शक्ती, आता किती शक्ती होणार आहेत माहिती नाही, पण एक आहे, मोठ्या प्रमाणावर उमेदवार उभे राहतील असा माझा अंदाज आहे.
दादा, दादा, तुम्ही दोन आतापर्यंत जागा जाहीर केलेल्या आहेत.
दादा, ताईंना विजयी करण्यासाठी
एक फलटणची एक जागा जाहीर केलेली आहे आणि आज
एक मिनिट, मी सांगितलं की तुमच्या मनात जो उमेदवार असेल ती जागा आम्ही देऊ. पहिल्यांदा ह्या जागा कुठल्या पक्षाला मिळत आहेत आमच्यामध्ये, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेसला ती आली तर त्यामध्ये इथल्या कार्यकर्त्यांच्या मनातला उमेदवार देऊ असं मी सांगितलं.
दादा, सुप्रिया ताई निवडून आणण्यासाठी हर्षवर्धन पाटील साहेबांनी सुप्तपणे त्यांना मदत केली असं जाहीरपणे स्टेजवर सांगितलं.
अदृश्य
नाही, मला माहित नाही त्याबद्दल.
दादा, तुम्ही भाषणामध्ये बोलला,
ते त्यांनी सांगितलं, मग काय मी काय करू त्याच्याबद्दल? कठीणच आहे.
भाषणामध्ये बोलला होता दादा. दादा.
निकाल.
Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.